MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
घरकुल लाभार्थ्यांना वाळू कधी मिळणार? महागाईच्या काळात घर कसे बांधायचे? जनहित कल्याण संघटनेचा सवाल. मारेगाव तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये घरकुल मंजूर झाले आहे, परंतु संबंधित घरकुल धारकांना रेती मिळत नसल्याने त्यांचे बांधकाम बंद आहे. तसेच रोज सेतू केंद्राच्या लिंकवर चढलेला माल लंपास होत आहे. तसेच घरकुलधारक रोज सेतूमध्ये विचारणा केली असता त्यांना उडवा उडवीचे उत्तर देतात व यामुळे घरकुलधारक त्रस्त झालेले आहे. तरी लिंकवर चढलेला माल कुठे जात आहे याची शहानिशा करावी व रोज लिंकवर किती माल चढत आहे याची माहिती देण्यात यावी, अशी मागणी जनहित कल्याण संघटनेच्या वतीने तहसीलदार उत्तम निलावाड यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली असून यावेळी निवेदन देताना तालुका अध्यक्ष समीर कुळमेथे, तालुका उपाध्यक्ष रॉयल सय्यद, सचिव निलेश तेलंग, कपिल कुळमेथे, गौरव आसेकर, अल्ताफ कुरेशी, गोलू डभारे, तुषार पवार, मोहित गेडाम, तोलिद कुरेशी, स्वप्नील तलाडे, पियुष पुनवटकर हे उपस्थित होते. मारेगाव वार्ता, सचिन मिश्रा, मारेगाव, यवतमाळ.